चला आज आपण बनवूया मिरचीचं लोणचं. त्यासाठी बघा इथे मी पाव किलो मिरच्या घेतल्यात. ह्या पोपटी मिरच्या आहेत, ह्या जास्त तिखट नसतात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नॉर्मली ज्या भेटतात त्या घेतल्या तरी चालेल. आणि मी मिरच्या एकदम फ्रेश घेतल्यात आणि कवळ्या कवळ्या घेतल्यात. हे पण मिरच्या आपण ना मधून चिरा पाडून अशा अर्धाल्या करून घेतल्यात, कारण खूपच लांबट आहेत ना, तर याला अर्धाल्या कट करून घेतल्यात आपण. आता इकडे आपण घेतली होती अर्धा कप राई आणि याला मिक्सरमध्ये ना फिरून घेतले. राईची डाळ पण येते, तुम्ही ती घेतली तरी चालेल, पण सगळीकडे भेटत नाही, तर आपण अशी राई मिक्सरमध्ये बारीक करू शकतो, ज्या एकदम पेस्ट करू नका त्याची. आता एका टोपामध्ये काढून घ्यायची आपल्याला, अशी अर्धाली ठेवायची राई, नाहीतर मग ते खूपच कडू कडू लागेल. याच्यामध्ये टाकूया आपण 1 चमच हळद टाकायची, 2 चमच इथे लाल मिरची पावडर टाकले, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता तिखट मीठ. आणि 2 चमच मीठ टाकायचं आपल्याला, मीठ थोडं जास्तच टाकायचं. आता हे सगळे मसाले आपण मिक्स करून घेऊया. हे साईडला ठेवायचं आता आपल्याला. आणि आपण फोडणीसाठी, चला फोडणीला काय करायचं ते बघूया. आता फोडणीसाठी आपण एक फोडणीच्या भांड्यामध्ये घेतले 200 ग्राम तेल घ्यायचं आहे, कारण तेल ना कुठल्याही लोणच्याला जास्तच लागतं. 200 ग्राम तेल घेतले, तेल छान कडक गरम होऊन द्यायचं आपल्याला. हे पण तेल आपलं एकदम कडक असं व्यवस्थित गरम झालं आहे. आता इथे आपण घेतले 5 चम्मच घेतली मेथी, मेथीचे दाणे घेतले तर, आणि याला मेथी दाणे बघा तेल एकदम कडक गरम झालं आहे, तर आता लगेच आपण गॅस बंद करायचा आहे आणि मेथीचे दाणे याच्यातच छानपैकी असे फ्राय होतील. त्यानंतर आपण याच्यामध्ये हिंग टाकायचं आहे, गॅस बंद करायचा आहे, त्यानंतर हिंग टाकायचं आहे. आता हे गॅस बंद करून हे पूर्ण फोडणी आपल्याला ना थंड करून घ्यायची. फोडणी थंड झाल्यानंतरच टाकायची, नाहीतर ना मग ते पूर्ण लोणचं आपलं ना लवकर खराब होतं आणि त्याला बुरशी पण येते. हे बघा फोडणी आपली पूर्णपणे थंड झाली, पूर्ण फोडणी टाकून मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता मिक्स करून घ्यायची व्यवस्थित फोडणी, छान असे मिक्स झाली. आता इकडे ना मी याच्यामध्ये लसूण घेतलाय सोलून एक कुडी. लसूण हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल लोणच्यामध्ये छान लागतो लसूण. त्यानंतर आपण मिरच्या याच्यात टाकायच्या आता थोड्या थोड्या. हे पास पूर्ण मिरच्या टाकून घेतल्यात आपण आणि पूर्ण आता बघा याच्यामध्ये मिक्स करून घ्या पूर्ण मिरच्या व्यवस्थित.
मिरच्या आपल्या एकदम मस्त झाल्यात. आणि हे लोणचं ना झटपट असं बनतं. हे लोणचं कुठलंही लोणचं बनवताना एक मेन गोष्ट लक्षात ठेवायची की याच्यामध्ये ना पाणी कुठलंही थेंब लागता कामा नये, नाही तर लोणचं लवकर खराब होतं. व्यवस्थित एकदम सुक्या जाग्यावर बनवायचे. हे बघा, छान मिरच्या अशी मिक्स झाल्या आपल्या. आता आपण 4-5 तास ना असंच ठेवूया, याला झाकून ठेवायचं. 4-5 तासानंतर बघूया. हे पहा, 4-5 तास झालेत आणि आपलं लोणचं याच्यात छानपैकी मुरले. आता इकडे काचेची बरणी घेतली, ही छान धुवून उन्हामध्ये वाळून घ्यायची आपल्याला. आता पूर्ण आपण लोणचं याच्यामध्ये टाकूया. अशा पद्धतीने बनवलं ना कुठलंही लोणचं तुमचं आता कधीच खराब होणार नाही आणि एकदम टेस्टला लागतं आणि झटपट कमी पैशात तुम्ही असं घ्यायला गेलं तर खूप महाग भेटतं लोणचं. हे बघा, आता मस्त सगळं याच्यात लोणचं टाकून घेऊया आपण. पूर्ण लोणचं आपण टाकले. आता व्यवस्थित पॅक करून याला ठेवून द्यायचे. एक आता याच्यात तेल आपण टाकले ना ते खाली उतरेल आणि व्यवस्थित आपलं लोणचं याच्यात मुरलं जाईल. तयार आहे बघा झटपट आपलं लोणचं. पॅक करून ठेवून देऊया आता. हे पहा, एकदम मस्त आणि झटपट असं आपलं लोणचं तयार झाले. तुम्हाला जर माझा लोणचाचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.